सातारा जिल्ह्यात असलेल्या फलटण तालुक्यातील विडणी गावामध्ये ऊसाच्या शेतामध्ये अंधश्रद्धेतून एका महिलेसोबत भयंकर कृत्य करण्यात आल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. प्रदीप जाधव या शेतकऱ्याच्या ऊसाच्या शेतामध्ये त्याला होत असलेल्या हालचाली लक्षात आल्यानं शेतकऱ्यानं शेतात जाऊन पाहिले असता त्याला जे काही भयंकर दिसलं ते पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. शेतकऱ्यानं असं नेमकं काय पाहिलं की त्याला लगेच घाम फुटला? नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मिळालेल्या माहितीनुसार साधारण दहा ते पंधरा दिवसांपूर्वी हा भयंकर प्रकार झाला असल्याचं पोलिसांकडून व्यक्त करण्यात येते. प्रदीप जाधव यांचं हे शेत गावापासून तीन ते चार किलोमीटर अंतरावरती आहे. लोकवस्तीपासून साधारण दीड किलोमीटर अंतरावरती आहे. त्यामुळे निर्मानुष्य अशा ठिकाणी हा भयंकर प्रकार घडलेला दिसला. शेतकरी प्रदीप जाधव हे ऊसाच्या शेतात गेले असता त्यांना एका महिलेच्या मृतदेहाजवळ साडी, हळदी कुंकू, काळी बाहुली, सुरा आढळून आल्यानं हा प्रकार अंधश्रद्धेतून झाला असल्याचा अंदाज व्यक्त करत आहेत. तसेच आसपासच्या परिसरात मिसिंगच्या केसेस आहेत, त्यांच्या नातेवाईकांना ओळख पटवण्यासाठी देखील पोलीस बोलवत आहेत. महिलेच्या कमरेच्या खालचा भाग पोलिसांना सापडलाय, परंतु कमरेचा वरचा भाग पोलीस शोध घेत आहेत. प्रदीप जाधव या शेतकऱ्याचं हे ऊसाचं शेत आहे. ऊसाची तोडणी सुरू असताना हा सर्व प्रकार समोर आला. आता सातारा पोलिसांपुढे मोठं आव्हान असणार आहे. या अज्ञात महिलेचा शोध घेतला जातोय. जितक्या मिसिंग केस आहेत त्याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. त्याच्या नातेवाईकांना बोलावून तपास सुरू केलाय. त्याचबरोबर या महिलेची ओळख पटवणं देखील सुरू आहे. मात्र अद्याप याबाबतची कोणती माहिती समोर आलेली नाहीये.